नमस्कार मंडळी, माझं नाव आहे वैष्णवी दिलीप गायकवाड आणि मी एक second year M B B S student आहे आणि मी तुम्हाला या चॅनलवर गाईड करायला आलेली आहे. आशा करते की तुम्ही माझी पहिली व्हिडिओ नीट म्हणजे नक्की काय किंवा तुम्हीही डॉक्टर बनू शकता ही व्हिडिओ पाहिली असेल. तर नसेल पाहिली तर तुम्ही माझ्या चॅनलवर जा, चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला जी बेल आयकॉन आहे ती दाबा, जेणेकरून तुम्हाला माझी व्हिडिओ लगेच आली की तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन येईल. आणि माझा हाच प्रयत्न राहील की मी या चॅनलपासून तुम्हाला खूप काही गोष्टी शिकू, ज्या मी चुका केल्यात त्या तुम्हाला सांगू, जे की तुम्ही करू नये. एम बी बी एसची जर्नी कशी असते ते दाखवू, अजून तुम्हाला मोटिवेट करत राहू, हे हाच माझा प्रयत्न राहील. तर आजचा आपला विषय असा आहे मित्रांनो, नीट एक्झामची तयारी करताना मी केलेल्या चुका किंवा माझ्यासोबतच्यांनी केलेल्या चुका ह्या तुम्ही करू नये. ह्या चुका मी सांगते आज, ज्या की तुम्ही करू नये आणि तुम्ही तुमच्या ध्येयाकडे किंवा तुमच्या सक्सेसकडे एकदम फुल स्पीडने जावा. तर पहिली पहिली चूक, शेड्यूल किंवा दिनचर्या नीट बनवलेली नाही आहे. असं नाही की तुम्ही असं पूर्ण लिहिलं आहे की सहा वाजता मी उठणार, सात वाजता मी हे करणार, आठ वाजता मी हे करणार, नाही, ते फॉलो करणं होतच नाही. मध्येच अभ्यास करायला बसलं की आपल्याला दुसरा टॉपिक आठवतो, मग आपण ते करत राहतो, मध्येच त्या विषयामध्ये इंटरेस्ट येतो. अजून जर आला तसा तर करत राहा मित्रांनो, कारण ते जर सोडलं तर मग नंतर ते होत नाही. ठीक आहे. तर माझं इतकं म्हणणं आहे की आदल्या दिवशी तुम्ही एक रफली आयडिया बनवून ठेवा की मला उद्या ह्याचा ह्याचा अभ्यास करायचा आहे, हा हा अभ्यास करायचा आहे. एक डायरी घ्या, त्याच्यामध्ये लिहा उद्याची डेट, जसं की उद्या ट्वेंटी सिक्स्थ आहे, एक्झाम्पल उद्या ट्वेंटी सिक्स्थ आहे, तर ट्वेंटी सिक्सला मला हे हे टॉपिक करायचे आहेत. बायोलॉजीचं मला प्लांट किंगडम करायचं आहे, नंतर फिजिक्सचं मला वेक्टर्स करायचे आहेत, केमिस्ट्रीचं मला केमिकल रिॲक्शन्स करायच्यात. झालं, हे एवढं करायचं आहे. नंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आधीचं जे आदल्या दिवशी तुम्ही जे केलं आहे ते रिवाईज करून घ्या. त्याने काय होतं मित्रांनो, आदल्या दिवशी जे काही केलं आहे तुम्ही ते एकदम फिक्स होऊन जातं दे डोक्यामध्ये, नंतर ते कुणीच हटवू शकत नाही तुमच्या डोक्यामधून. नंतर सुरुवात करा तुमच्या आजच्या शेड्यूलला. मग तुमचं ते पूर्ण दिवसभरातून ते कंप्लीट झालं ना, रात्री रात्री जी तुम्हाला झोप येते आणि जे ते टिक केलेले असतात तुम्ही, मी हे हे ठरवलं होतं आणि हे हे झालंय, नंतर जी तुम्हाला सॅटिस्फॅक्शनची झोप येते ना मित्रांनो, कधीच येणार नाही तुम्हाला. Okay, so second, books, N C E R T बुक्सला ignore करणं ही एक इतकी मोठी चूक आहे, ह्याच्याहून मोठी चूक जगात काही असूच शकत नाही <laughs> नीटच्या विद्यार्थ्यांसाठी. N C E R T book जगात मान्य करते की खूप साऱ्या बुक्स आहेत नीटसाठी, पण नाही, एन सी आर टीहून जास्त महत्त्वाचे बुक नीटच्या विद्यार्थ्यांसाठी कोणती नसू शकते. तर पूर्ण तुम्ही बायोलॉजी, केमिस्ट्री आणि इवन फिजिक्ससाठी आधी पूर्ण एन सी आर टी वाचून घ्या. बायोलॉजीसाठी तर तुम्ही पूर्ण पहिल्या पेजपासून ते शेवटच्या पेजपर्यंत सगळं वाचलंच पाहिजे, सगळं आलंच पाहिजे तुम्हाला. हे एका दिवसात पॉसिबल नाही आहे, तुम्ही हळूहळू करू शकता. N C E R T reading चालू ठेवा, एक एक चॅप्टर घ्या, त्याच्या नोट्स काढा. नोट्स काढायची सवय नसेल तर तिथेच हायलाईट करून घ्या. आणि एक चॅप्टर झाला ना की लगेच त्याच्यावरचे एम सी क्यू सॉल्व्ह करायचे लगेच. ती जी पी वाय क्यूची बुक असते किंवा फिंगर टिप्स आहे, फिंगर टिप्स पण अत्यंत छान बुक आहे, ज्याने की जी तुम्हाला मदत करेल तुमच्या नीट जर्नीमध्ये. तर तसं केलं ना तेच फिक्स होऊन जाईल तुमच्या डोक्यात. आणि छोटे छोटे पॉईंट साईडला काढले की आपल्याला एक आयडिया येते की नेमकं या टॉपिकमध्ये आहे काय. एक नंतर तुम्ही नंतर रिव्हिजन जेव्हा त्या टॉपिकची कराल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल, हां बाबा हे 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 पॉईंट्स आहेत ह्या टॉपिकमध्ये. आणि जे तुम्हाला महत्त्वाचे वाटतात ते पण स्टिकी नोट्स भेटतात एक, ते त्या लावून अशा छोट्या छोट्या चिठ्ठ्या असतात, त्या लावून पण तिथे ठेवून तुम्ही त्यावर लिहू शकता पॉईंट्स, किंवा मग एक वेगळी नोटबुक पण बनवू शकता. ठीक आहे. तिसरं P Y Qs. P Y Qs म्हणजे काय, ह्या नीट परीक्षेमध्ये माग मागे जे आलेले प्रश्न आहेत, जेवढ्या नीट परीक्षा झाल्या आहेत किंवा एक पाच सहा वर्षाचे जरी तुम्ही क्वेश्चन सॉल्व केले ना पी वाय क्यूज, तर तुम्हाला एक रफली आयडिया भेटते की बाबा हे एन टी ए, आता एन टी ए म्हणजे काय हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जर पाहिलं नसेल तर मागचे व्हिडिओ तुम्हाला पाहावे लागेल. तर एन टी ए विचारती काय आहे आपल्याला नीट एक्झाममध्ये, ते सगळं तुम्हाला एक रफ आयडिया येते नीट एक्झाममध्ये नेमकं येतं काय, हे पी वाय क्यू सॉल्व केल्याने तुम्हाला एक आयडिया येऊन जाते. आणि त्या डायरेक्शननी विचार करायचा प्रयत्न करा मित्रांनो की आन्सर कसं येईल. मागं ते ती एक बुक भेटते थर्टी सिक्स इयर किंवा thirty seven years P Y क्यूजची, प्रत्येक ह्याची बायोलॉजी, फिजिक्स आणि केमिस्ट्री तिघांची पण. तर त्याच्यामध्ये मागे सोल्युशन पण दिलेलं असतं, पण तुम्ही आधी तुमचा विचार, तुमचं डोकं लावा की ह्याचा आन्सर हे असू शकतं का का ते ते पण लक्षात ठेवा. आता झालं कसं मित्रांनो, बऱ्याच एक्झाम नीटच्या ज्या झालेल्या आहेत ते त्यामध्ये बरेच क्वेश्चन जे आहेत ना ते पी वाय क्यू ऊनच आलेले आहेत. आणि मला आठवत नाही एक्झॅक्टली ट्वेंटी ट्वेंटी वनची होती की ट्वेंटी नाईन्टीनची होती एक्झाम, त्यामध्ये पूर्ण पेपर हा पी वाय क्यूवर बेस्ड आला होता. म्हणजे विचार करा तुम्हाला तुम्ही की पी वाय क्यू किती महत्त्वाचे आहेत. फिफ्टी पर्सेंट तरी क्वेश्चन्स पी वाय क्यूहून येतातच, सेम किंवा त्याचसारखे, व्हॅल्यू चेंज करून येईल, थोडंसं काहीतरी चेंज करून येईल, थोडंसं क्वेश्चनमध्ये काहीतरी बदलून येईल, थोडंसं आन्सर वगैरे विचार करण्याचं टेक्निक ते सेमच असतं, पण थोडंसं बदलून येतं. मग याहून तुम्ही विचार करा पी वाय क्यू किती महत्त्वाचे. आता वीक सब्जेक्टला अवॉइड करणं, हे झालं फोर्थ पॉईंट आपला, वीक सब्जेक्टला अवॉइड करणं. जसं की फिजिक्स, माझं इतका वीक होता फिजिक्स, आहे फिजिक्स माझा वीक, की अभ्यासच नव्हती करत मी. मी असं ठरवलं होतं की मी जे काही मार्क्स आणणार ते बायोलॉजी आणि केमिस्ट्रीमधून आणणार, जी की खूप मोठी चूक होती, पण मी पूर्णपणे अवॉइड केलं होतं फिजिक्सला. ते तुम्ही करू नये. जर येत नाही आहे तर बेसिकपासून सुरू करा. अक्षरशः मी म्हणते ॲडिशन सबस्ट्रक्शन इथून सुरू करा. मॅथ्स अर्ध मॅथ्स तर फिजिक्समध्ये अर्ध मॅथ्सच आहे. शिक्षकांची मदत घ्या. नंबर पाच, क्लासेसवर पूर्णपणे डिपेंड राहणं. म्हणजे कसं मित्रांनो, क्लासेसवर पूर्णपणे डिपेंड राहणं याचा अर्थ असा आहे की की आज मला एक टॉपिक शिकवला आहे, प्लांट रिप्रोडक्शन हा टॉपिक शिकवला आहे. तर घरी आलं माझं काम काय आहे, जे सरांनी सांगितलं आहे, जे नोट्स आहेत, जे एन सी आर टीमध्ये पॉईंट्स आहेत ते सगळे एकदा वाचून काढणं हे माझं काम आहे. पण एक्स्ट्रा मी ह्याच्यात काय करू शकते, एक्स्ट्रा मला काय भेटतात पॉईंट्स जे सरने सांगितलेले नाही आहेत, जे ट्युशनच्या नोट्समध्ये नाही आहेत, ते शोधणं, ते नीट शोधणं, ते नीट वाचून काढणं, जेवढं सरांनी शिकवलं आहे, जेवढं एक्स्ट्रा आहे एन सी आर टीमध्ये दिलेलं आहे, जे पिक्चर्स दिलेले आहेत ते नीट रिवाईज करणं. पिक्चर्सवर पण क्वेश्चन्स येतात हां मित्रांनो, नीट एक्झाममध्ये पिक्चर बेस्ड पण क्वेश्चन्स असतात. नंतर जे त्यावर आलेले पी वाय क्यूज शोधून काढणं, क्वेश्चन कसे आलेत बाबा त्या टॉपिकवर, हे माझं एक्स्ट्रा काम राहिलं. त्याच्यामुळे फक्त येऊन मी जे ट्युशनमध्ये सांगितलं ते वाचणं, that's not it. Okay. नंतर आपला सिक्स्थ पॉईंट, अभ्यासाच्या वेळेला अभ्यासाची मॅनेजमेंट नीट नाही करणं, म्हणजे अभ्यासाचा टाईम मॅनेजमेंट नीट नाही करणं. ठरवून बसा की दोन तासामध्ये मला जितकं बायोलॉजी करायचं आहे, आजचा टॉपिक जेवढं बायोलॉजी वाचायचं आहे तेवढं मी वाचून काढणार, पण ते दोन तासातच. ठीक आहे, जर खूपच तुमचं मन करतंय तर करा, मनाच्या अपोजिट जाऊ नका. ठीक आहे, पण ठरवून बसा, जर त्याच्या आधी उठू नका तुम्ही, त्याच्यानंतर बसले तरी चालेल, पण आधी नका उठू की दोन तास मी हे ठरवलं आहे तर मी एवढं करणार, एवढं झालं तर तेवढंच थांबा, त्याच्या पुढे नका जाऊ, कारण तुम्हाला दुसरे पण सब्जेक्ट करायचे आहेत, अजून दुसरं पण काही करायचं असतं. ते असं पूर्ण ठरवून बसा की बायोलॉजीला मी इतका वेळ देणार आहे, केमिस्ट्रीला मी इतका वेळ देणार आहे, फिजिक्सला मी इतका वेळ देणार आहे. ठीक आहे. नंतर सातवा पॉईंट, सातवा पॉईंट रिव्हिजन ओव्हरलुक करणं. रिव्हिजन ओव्हरलुक म्हणजे याचा अर्थ काय मित्रांनो, आज मी टॉपिक केलं आहे त्याला पाहिलंच नाही, नंतर त्याला डायरेक्ट एक्झामच्या वेळेस पाहिलं. मी तुम्हाला आधीच सांगितलं की आज जो मी अभ्यास करणार त्याचं मी रिव्हिजन उद्या केलंच पाहिजे. होत नाही एक दिवसाचं, एक दिवसात हे होणार नाही आहे, हे शक्य नाही आहे एक दिवसात, सवय करावं लागणार आहे हळूहळू. एकदा सवय लागली ना कोणीच रोखू शकत नाही तुम्हाला डॉक्टर बनण्यापासून. ठीक आहे. नंबर आठ, हेल्थला इग्नोर करणं. दिवस रात्र अभ्यासच करतोय, खूप मोटिवेटेड आहे, खूपच खूप सिरियसली घेतलं आहे तिने, दिवस रात्र अभ्यास करते, झोपत नाही आहे, टाईम टू टाईम खात नाही आहे नीट, असं कसं चालणार? तुम्ही आज आज करताय अभ्यास हा, सगळं होतंय तुमचं बरोबर होईल आहे, अभ्यास होईल आहे, सगळं होईल आहे, मार्क्स चांगले यायलेत, पण तुम्ही तुमच्या हेल्थवरच कॉन्सन्ट्रेट करत नाही. नंतर तुमचे आठ दिवस जातील जर तुम्ही आजारी पडलात तर. ठीक आहे, त्याच्यामुळे हा पण महत्त्वाचा पॉईंट आहे. एक्सरसाइज करा, रिफ्रेश व्हा, योगा करा. योगा वगैरे होत नाही माहिती आहे, मी पण नव्हता केला, पण तेच थोडंसं वॉक घ्या, फ्रेंड्सला बोला. नंबर नऊ, मॉक टेस्ट घेत नाही आहेत तुम्ही, अभ्यासच करत चाललात, घेतली एन सी आर टी, वाचताय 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 वाचताय, पण मॉक टेस्ट लावत नाही आहेत. कळणार कसं की तू काय वाचलंयस? ठीक आहे, तर <clears throat> ही चूक होते बऱ्याच जणांकडून, मॉक टेस्ट घेत नाहीत ते, म्हणून त्यांना कळतच नाही की मी केलं आहे काय, मला येतं आहे काय. मग अचानक जेव्हा एखादी मॉक टेस्ट लावतात ते, तेव्हा कळतं की मला तर काहीच येत नाही आहे, मग ते वेगळं डिप्रेशनमध्ये जातात ते लोकं. ठीक आहे, तर तुम्ही ही चूक करू नका, मॉक टेस्ट घ्या. मी तुम्हाला म्हणलं ना, एक टॉपिक घेतला की किंवा ट्युशनमध्ये दर संडे टू संडे टेस्ट असतात, पूर्ण वीकभराचं रिवाईज करणं हे खूप अवघड जातं मित्रांनो. तीन तीन विषय असतात आपल्याला आणि कमी पण नसतो सिलेबस वीकभरचा म्हणला तरी. ठीक आहे, तर रोजचं रोज जर तुम्ही केलं, आज जे केलं ते उद्या केलं रिवाईज, किंवा त्याच सेम डेला रात्री केलं, तर मार्क्स येण्यापासून कोणीच नाही तुम्हाला रोखू शकत. नंबर दहा, डिस्ट्रॅक्शन्स. आता तुमच्याकडे फोन असतो, लॅपटॉप असतो, सगळं असतं, टॅब असतो, आयपॅड असतो, सगळं असतं, पण <clears throat> T V असते घरात, मित्रांवर भरपूर जीव आहे, मैत्रिणींवर भरपूर जीव आहे. बंद करा. तुमचं ध्येय क्लिअर पाहिजे, तुम्हा तुम्हाला सक्सेस व्हायचं आहे, तुमचं असं गोल क्लिअर तुम्हाला दिसलं पाहिजे. म्हणजे मी म्हणते की आपल्या पॅरेंट्स आणि आपल्या घरच्यांशिवाय कोणाकडेच लक्ष नाही दिलं पाहिजे मित्रांनो. तर हे तुम्हाला आत्ता नाही, नंतर नंतर समजून येईल. ठीक आहे. नंबर अकरा, मदत घेत नाहीत तुम्ही लोकांची. जर आता मला फिजिक्समध्ये प्रॉब्लेम आहे, मी केलेली ही मोठी चूक आहे, मी मला फिजिक्समध्ये प्रॉब्लेम आहे पण मी कोणाला भेटलीच नाही की मला सर ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, मॅम मला ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, हा हा मला हे हे जमत नाही आहे, हा टॉपिक येत नाही आहे, किंवा मला मॅथ्समध्ये प्रॉब्लेम होता आधीपासून, हे मी कोणाला सांगितलंच नाही ना. म मला म्हणजे मी हे सांगायला पाहिजे होतं, हे रिग्रेट मला आयुष्यभर राहणार की मी फिजिक्ससाठी माझ्या काहीच करू शकले नाही. म्हणून तुम्ही हे असं करू नका मित्रांनो. केमिस्ट्रीमध्ये प्रॉब्लेम असू शकतो, फिजिक्समध्ये प्रॉब्लेम असतो, लगेच क्लिअर करा. फीस दिली आहे आपण लोकांना, फीस दिली आहे त्या शिक्षकाला, क्लासेसला फीस देतो आहे आपण. ठीक आहे, <clears throat> मदत घेत चला. बारा बारावा पॉईंट, मेंटल रिलॅक्सेशन. हे खूप महत्त्वाचं पॉईंट आहे. मला कसं मित्रांनो, अजून पण मला तसं होतं की मी अभ्यासाला बसले ना, मी कंटिन्यू एक दोन दिवस, तीन चार दिवस सलग अभ्यास केला की मला असं डोक्यावर प्रेशर आल्यासारखं होतं. म्हणजे मी दुसरं काही बघतच नाही अभ्यासाला बसलं की, कंटिन्यू अभ्यासच करते ना, मोबाईल बघते ना, नीट बोलते कोणाला, ठीक आहे, अभ्यासच सुरू आहे, लायब्ररी लायब्ररीमध्येच बसलेली आहे, इथेच बसलेली आहे टेबलवर, कोणाला बोलत नाही, इकडे तिकडे लक्ष नाही. तर त्याने काय होतं, माझा मेंटल स्ट्रेस खूप वाढतो. हालाकी मी स्ट्रेस घेत नाही, पण तो डोक्याला एक स्ट्रेस येतो. तर त्याच्यासाठी मी माझे बॅग उचलून बॅग उचलते आणि मी घरी जाते. एवढंच करते मी, बाकी काही नाही. <laughs> कारण मा मी फ्रेंड्सला जरी बोलले तरी माझा तो स्ट्रेस हलका होत नाही. मी कोणालाच बोलले तरी माझा स्ट्रेस हलका होत नाही. मी घरी जाते. घरी गेले की मी एकदम फ्रेश होते. आईवडिलांशी बोलल्यावर नंतर घरच्या वातावरणामुळे मी रिलॅक्स होऊन जाते. तर असंच तुम्ही घरी असाल किंवा घरापासून लांब असाल तर घरी जा, दोन तीन दिवस रिफ्रेश व्हा, गाणे ऐका. गाणे पण खूप छान हेल्प करतात रिलॅक्स होण्यासाठी. थोडासा योगा करा. योगा खूप हेल्पफुल आहे मित्रांनो. आपण करत नाही, मी पण नव्हते करत त्या टाईमला, बट आता सुरू केलं मी yoga. Yoga is very effective, so तुम्ही तुम्हीही योगा करू शकता. तर हे असे दहा ते बारा पॉईंट्स आहेत मित्रांनो, ज्या ज्या चुका मी केलेल्या आहेत, ज्या चुका माझ्यासोबतच्यांनी केलेल्या आहेत नीटच्या प्रिपरेशन वेळेस, त्या चुका तुम्ही करू नये मी हीच अपेक्षा करते. आणि तुम्ही नक्की या व्हिडिओमधून काही जरी एक जरी पॉईंट शिकला असाल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहणार आहे. आणि नवीनच चॅनल आहे म्हणून प्लीज सपोर्ट करा, शेअर करा चॅनलला. मस्त राहा, हसत राहा, टेन्शन घेऊ नका. आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो. त्यामुळे आणि महत्त्वाचं म्हणजे अभ्यास करत राहा, पॅरेंट्सला वगैरे बोलत राहा. ठीक आहे, take care, bye, all the best.